शेतीच्या वादातून मोठ्या भावाची लहान भावाकडून हत्या. दिघी शेत शिवारात स्वतःच्या वावरातच झाली हत्या. वर्धेच्या देवळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दिघी शेत शिवारामध्ये धाकट्या भावाने थोरल्या भावाची हत्या केली आहे. स्वतःच्या शेतामध्ये थोरल्या भावाचा मृतदेह दिनांक 10/6/2025 मंगळवार रोजी सायंकाळच्या सुमारास 5:30 वाजताच्या सुमारास आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. शंकर नानाजी येळणे वय 65 वर्ष असे मृतकाचे नाव आहे, तर बाबाराव येळणे व मुलगा निलेश येळणे असे आरोपीचे नाव आहे. शेतीच्या वादातून ही मृतकाच्या शेतात विड्याने हत्या झाल्याची चर्चा परिसरात आहे. घटनास्थळी पोलीस स्टेशन देवळी ठाणेदार अमोल भंडारकर व पोलिसांसह उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण यांनी भेट दिली असून बघ्यांची मोठी गर्दी यावेळी उसळली होती. तर पुढील तपास पोलीस करत आहे. या अगोदर सुद्धा येळणे परिवारात घरगुती वादातून एका महिलेची हत्या झाली होती असं नागरिकांचं म्हणणं आहे. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.